अंगीकृत संघटनांकडून राज्यात विचारांची मुस्कटदाबी सुरू आहे. पुण्यासारख्या शहरात त्याचा पुन्हा एकदा अनुभव आलाय. फर्ग्युसन कॉलेजमध्ये B. G. Kolse पाटलांच्या व्याख्यानाच्या कार्यक्रमाला दिलेली परवानगी नाकारण्यात आली. कोळसे पाटील कॉलेजच्या आवारात आल्यानंतर अभाविपच्या कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी केली. फर्ग्युसन कॉलेजला JNU करण्याचा डाव आहे का, असा सवाल आता उपस्थित होतोय.
कोळसे पाटलांना विरोध करण्याचं कारण काय? फर्ग्युसन कॉलेजनं का रद्द केली व्याख्यानाची परवानगी? परवानगी रद्द करण्यासाठी कोणाचा दबाव? फर्ग्युसन कॉलेजचं JNU करण्याचा प्रयत्न. कोणाला करायचंय फर्ग्युसनचं JNU? माजी न्यायमूर्ती B. G. Kolse Patil Fergusson कॉलेजमध्ये व्याख्यानासाठी आले. त्यावेळेस अभाविपच्या कार्यकर्त्यांनी त्यांना रोखण्यासाठी घोषणाबाजी केली. त्यामुळे दुसऱ्या गटानं कोळसे पाटलांच्या समर्थनार्थ घोषणाबाजी केली. विरोध करणाऱ्या गटानं फर्ग्युसनच्या कॅम्पसमधील रस्त्यांवर कोळसे पाटील गो बॅक, राज्यघटनेची पायमल्ली करणारे राज्यघटनेवर काय बोलणार अशा प्रकारचे अनेक संदेश लिहून आपला विरोध दर्शवला. JNU मध्येही असंच चित्र पाहायला मिळालं होतं. तिथे कन्हैया कुमारच्या कार्यक्रमात देशाच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली. नंतर हा सर्व ड्रामा डावे विरुद्ध उजवे या वादातून निर्माण केल्याचं स्पष्ट झालं. आता याच मालिकेत पुढचा नंबर लागलाय तो फर्ग्युसन कॉलेजचा. या सर्व प्रकरणावर कोळसे पाटलांनी आसूड ओढले.
मी जर बदनामीला, मरणाला, पोलीसला, जेलला घाबरत नाही, तुम्ही काय माझं वाकडं करणार आहे? त्यामुळे मला ह्या सगळ्या गोष्टी परिचित आहेत. या सगळ्या गोष्टीतून त्यांना काहीही मिळणार नाही. उलट जनता आता समजू लागलेली आहे की ही उलट मला ताबडतोब लोक भेटायला आले, जे माझे शत्रू ते मला भेटायला आले की साहेब तुम्ही असं करणार नाही, मला माहिती आहे. म्हणलं आभारी आहे, त्यांना जिलबी देऊन वाटं लावलं. पण मला असं म्हणायचं की हे काय चाललंय?
कोळसे पाटील भारतीय राज्यघटना या विषयावर व्याख्यान देणार होते, परंतु शनिवारी अचानक या कार्यक्रमाला परवानगी नाकारण्यात आली आणि महाविद्यालयात तणाव निर्माण झाला. युवा जागर व्याख्यानमालेसाठी विद्यार्थ्यांनी रीतसर परवानगी घेतली होती. नंतर ही परवानगी नाकारण्यात आली.
या ठिकाणी जे संविधानाची जी मांडणी करतात ते चुकीच्या पद्धतीने करतात. तर ह्या सर्वसामान्य विद्यार्थी म्हणून या ठिकाणी आम्ही त्यांना विरोध केलेला आहे. कॉलेजची कोणतीच परमिशन नव्हती, कोणतीच परवानगी त्यांनी घेतलेली नाही. न्यायमूर्ती राहिलेला माणूस असं कसं काय इथं येऊ शकतो की ज्यांना कार्यक्रमाची परवानगी नाही.
झालं असं होतं की त्यांनी फक्त एकच पत्र त्यांना दिलेलं होतं आणि नंतर ना त्यांनी दुसरं पत्र त्याला जोडलं गेलं असं आम्हाला कळलं, कानावरती आलं. तर मग त्यावेळेस प्रशासनाला माहिती नव्हतं, तर त्यांनी रद्दपत्र परत त्यांना दिलं होतं. आता त्यांनी त्यांना पत्र दिलं तर त्यांनी ते उधळून लावलं, फेकून दिलं.
ते जिजामातांची जयंती साजरी केली गेली, विवेकानंदांची साजरी जयंती साजरी केली गेली. कॉलेजनी कुठल्याही प्रकारचा विरोध केला नाही, जागा अवेलेबल करून दिली. अँपी थिएटरची जागेची परवानगी कॉलेज देत नाही, ही संस्था देते. तर संस्थेने ती प-, परवानगी नाकारली. आम्ही कॉलेजला अर्ज केलं की आम्हाला असा वक्ता नाही पाहिजे. अठरा तारखेला दिल्यानंतर त्यांनी कॉलेजनी परवानगी रद्द केलेली. त्यांच्याकडे रद्दीचा रद्द केलेला अर्ज आला, त्यांनी अक्षरशः ऑफिसच्या बाहेर फेकलेला आहे. तुम्ही प्रशासनाला विचारू शकता.
जेएनयूच्या मुद्द्यावरून देशभरात रान पेटवण्यात आलं होतं. आता फर्ग्युसनच्या निमित्तानं महाराष्ट्रात पुन्हा तोच वाद निर्माण करण्याचा डाव आहे का, हा सवाल उपस्थित होतोय. Pandurang Raikar, T V nine Marathi, Pune.